नमस्कार, मी अनिल घोम, उद्यान अधीक्षक, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये पर्यावरणपूरक सौ कामे करण्याकरता महाराष्ट्र शासनाने व केंद्र शासनाने विद्यापीठाला अनेक पुरस्कार देऊन गौरविले आहे. वृक्ष संवर्धनाकरता महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन शासनाच्या हरित महाराष्ट्र व समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत वर्ष दोन हजार पंचवीस करता दहा कोटी वृक्ष लागवड मोहिमेसंदर्भातले पत्र विद्यापीठाला प्राप्त झाले. विद्यापीठाने यावर्षी एक हजार एकशे अकरा झाडे लावण्याचा निश्चित केले असून या कार्यक्रमाचा शुभारंभ बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार. याकरता विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंदजी बारहाते सर अध्यक्ष म्हणून उपस्थित राहतील आणि या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माननीय विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंगल मॅडम उपस्थित राहणार आहे. तसेच या कार्यक्रमाकरता विद्यापीठाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, विभाग प्रमुख उपस्थित राहतील. मी या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाकरता विद्यापीठाच्या संपूर्ण विद्यार्थ्यांनी, विभाग प्रमुखांनी, शिक्षकांनी व कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहावे ही विनंती.